कोणत्याही संख्येतून नऊ वजा करण्याची ही अत्यंत सोपी पद्धत आहे. आता हे एकसष्ट वजा नऊ आहे. मग एकसष्टमधून नऊ आपल्याला वजाबाकी करायची गरज नाही. हा जो एकक आहे त्याच्यामध्ये काय करायचा, एक मिळवायचा आणि दशक आहे त्याच्यातून एक वजा करायचा. झालं आपलं उत्तर. म्हणजे एकात एक मिळवल्यावर किती उत्तर आले, दोन, आणि सहातून एक गेला, राहिले किती, पाच. हे आपलं उत्तर आहे ना सोपं. आता हे बघा, नऊ आणि हा शून्य म्हणजे नव्वद आहे, शून्य द एकक आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, एककामध्ये एक मिळवायचा आणि दशकातून एक घालवायचा. शून्य आणि एक किती झाले, एक. नवातून एक गेला किती राहिले, आठ. एक्क्याऐंशी आपलं उत्तर. पुढचं बघा, आता हे किती आहे, चोपन्न वजा नऊ. चारामध्ये एक मिळवायचा आणि ह्याच्यातून एक घालवायचा. चार आणि एक किती झाले, पाच, आणि पाचातून एक गेला, हे उत्तर. आता पंच्याहत्तर वजा नऊ, पाचामध्ये एक मिळवला तर सातातून एक घालवला, पाच आणि एक सहा, सातातून एक गेला, राहिले किती, सहा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.